पत्रकारांना अश्लील भाषा वापरणाऱ्यावर कडक कारवाई करा. हुपरी परिसर पत्रकार संघटनेची हुपरी पोलिसांकडे निवेदनाद्वारे मागणी. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीमधील एका स्वयंघोषित सामाजिक कार्यकर्त्याने काही दिवसापूर्वी पट्टणकोडोलीतील घडलेल्या दस्त प्रकरणाबाबत पत्रकारांना सोशल मीडियावर अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची घटना घडली आहे. अशा स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेणाऱ्या पण वास्तविक असामाजिक कार्यकर्ता असणाऱ्या आणि विनाकारण सोशल मीडियावर पत्रकारांना अश्लील भाषा वापरत शिवीगाळ करणाऱ्या बाळासो कुशाप्पा या इस्मावर कठोर कारवाई करा, अशी मागणी हुपरी परिसर पत्रकार संघटनेकडून पोलीस निरीक्षक एन चौखंडे यांना निवेदनाद्वारे केली. काय आहे की नेमकं प्रकरण? मिळालेली माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गाव हे भौगोलिक आणि महसुली तालुक्यात नंबर दोनचे गाव. एवढे मोठे गाव असून गावात नेहमी देवाणघेवाणीचे काम नेहमी सुरू असते. पण काही दिवसापासून एक दस्त प्रकरण खूप गाजत आहे. त्याची चर्चा सोशल मीडियावर जोरात चालू असून हे प्रकरण आता तहसीलदारांनी दुय्यम निबंधक यांच्या कार्यालयात जाऊन ठेपले आहे. असे असताना त्या प्रकरणातील खरेदी घेणार याच्या नावाव्यतिरिक्त इतर चौघांची नावे प्रसिद्धी झोतात आली नव्हती. त्यामुळे त्यांचीही नावे प्रसिद्धी होणे गरजेचे आहे, अशी चर्चा सोशल मीडियावर, गावातील कट्ट्यावर, गावात आणि पंचक्रोशीत सुरू आहे. मात्र या चौघांचीही नावे पत्रकारांनी प्रसिद्धी का केली नाहीत, अशी बाळासो कुशाप्पा याने सोशल मीडियावर पोस्ट करत पत्रकारांना अश्लील शिवीगाळ केली आहे. या पोस्टचा पत्रकारांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून हुपरी पोलिसांना या इसमावर कडक कारवाई करा, अशी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी बोलताना संघटनेचे अध्यक्ष मुबारक शेख यांनी पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून कायद्याच्या चौकटीत राहून आपली पत्रकारिता करत असतो. आपला जीव पणाला लावून समाजात घडणाऱ्या प्रत्येक घटनेचे वार्तांकन करत असतो. तसेच एखाद्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडत असतो. तथापि एखाद्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असतो. मात्र काही जण पत्रकारांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला निशाणा साधण्याचा प्रयत्न करत असतात. तशीच प्रचिती संबंधित घटनेमुळे दिसून येत असल्याची खंत व्यक्त केली. मात्र यापुढे पत्रकारांवरील कोणतेही बिनबुडाचे आरोप खपवून घेतले जाणार नाहीत, असा इशाराही देण्यात आला. निवेदन देण्यासाठी हुपरी परिसर पत्रकार संघटनेचे सर्व पत्रकार सदस्य उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूबाई, हुपरी.